प्रसिद्ध हिंदी अभिनेते सतीश शहा यांचं आज मुंबईमध्ये हिंदुजा रुग्णालयामध्ये मूत्रपिंडाच्या विकारामुळे निधन झालं. ते 74 वर्षांचे होते. ये जो है जिंदगी या अत्यंत लोकप्रिय मालिकेमुळे घराघरात पोचलेल्या सतीश शहा यांनी आपल्या तब्बल 4 दशकांच्या प्रदीर्घ कारकिर्दीमध्ये अनेक विविधांगी भूमिका केल्या. सहज सुंदर अभिनयाच्या आणि विनोदी अंगाच्या भूमिकांसाठी ते ख्यातनाम होतेच, पण त्याशिवाय अनेक नाटकं आणि चित्रपटातून त्यांनी चरित्र भूमिकाही केल्या. जाने भी दो यारो, साथ-साथ अशा चित्रपटात त्यांनी साकारलेल्या भूमिका प्रेक्षकांच्या कायमच लक्षात राहतील. अलीकडच्या काळातही त्यांनी अनेक सिनेमातून अभिनय केला होता, पण साराभाई व्हर्सेस साराभाई या मालिकेतली त्यांची भूमिका पुन्हा एकदा त्यांना घराघरामध्ये लोकप्रिय करून गेली. नव्या पिढीलाही आवडलेली या मालिकेतली धमाल आणि त्यातली सतीश शहा यांचं पात्र सर्वांच्याच कायम स्मरणात राहील. चित्रपटसृष्टीतल्या मान्यवरांनी सतीश शहा यांच्या अकस्मात निधनाबद्दल हळहळ व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही श्रद्धांजली वाहिली आहे. चतुरस्त्र अभिनेते म्हणून सतीश शहा यांना सिने नाट्यसृष्टीमध्ये आपला वेगळा असा अमिट ठसा उमटवलाय. मराठी चित्रपटसृष्टीच्या गौरवामध्ये भर घालणाऱ्या दादा कोंडके यांच्या चित्रपटात भूमिका वठवून मराठी रसिकांचीही त्यांनी दाद मिळवली होती. शहा यांच्या निधनामुळे या क्षेत्रातल्या पिढ्यांना जोडणारा एक मार्गदर्शक दुवा निखळला, असं मुख्यमंत्र्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे.